नमस्कार, संगीताज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बघूया उपवासाचा शिरा बटाट्यापासून बनवूया. चला तर बघूया. त्यासाठी लागणारं साहित्य आपण घेतलेलं आहे. तीन ते चार पाच जवळपास मीडियम साईजचे असे तीन चार बटाटे उकडून घेतलेले आहेत. दूध एक कप, त्यामध्ये केशर घातलेलं आहे दोन तीन काळ्या अशा, आणि काजू बदाम घेतले, ड्रायफ्रूट्स, मनुका आहे त्यामध्ये, अर्धी वाटी साखर आहे, अर्धी वाटी तूप आहे. हे आता मी थोडे बारीक चिरून घेतले आहे. आता आपण हे मॅश करून घेऊयात बारीक असं पूर्ण. अशा प्रकारे आपण हे स्मॅश करून घेतलंय. आता आपण कढईत घालूया त्याला. कढईमध्ये आपण आता तूप घालतोय. यात आपण आता बटाटा घालतोय. यामध्ये आता आपण हे दूधही टाकून देऊ. केशर आणि दुधामुळे छान कलर येतो आपल्या हलव्याला, शिऱ्याला. आपल्याला असं हे हलवत राहावं लागणार आहे, कारण ते खाली लागू नये म्हणून छान मंद आचेवर. आता आपल्याला यामध्ये साखरही घालून घ्यायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता यामध्ये. जवळपास किती पाच मिनिटं.
असं मंद आचेवर आपल्याला होऊ द्यायचं आहे. आता आपण यामध्ये काजू, बदाम, मनुका याचे काप ते पण टाकून घेऊया. आता आपला शिरा होत आलेला आहे, असं सुटायला लागला कढईचा. हे बघा, असं हा चिटकणं बंद झाला पाहिजे, म्हणजे आपला हलवा तयार झालेला आहे. हे बघा, आता आपला हा शिरा ऑलमोस्ट तयार झालेला आहे. आता आता हा कढईपासून सुटा झालेला आहे बघा. आता आपण ह्या स्टेजला वेलची पूड आहे ती टाकूयात. हे बघा, आता आपला शिरा तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपला बटाट्याचा शिरा तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपला बटाट्याचा शिरा तयार झालेला आहे. नक्की करून बघा, अगदी सोप्या पद्धतीने केलेला आहे. तर आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट्स आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.